नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या तिसऱ्या म्हणजे बुधग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मिथुन राशीच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. अर्थात हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा, आंतरदशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण ठेवू शकता लक्ष या महिन्याच्या घडामोडीवर आणि करू शकता परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातील शुभ व अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक साधे सोपे उपाय, पण तितकेच प्रभावी उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि यामुळेच व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह बुध, हा बुध ग्रह कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानात तेवीस नोव्हेंबर नंतर येणार आहे. परंतु त्यापूर्वी बुधग्रहाचं गोचर भ्रमण म्हणजेच तेवीस नोव्हेंबर पर्यंत कुंडलीच्या सहाव्या घरातून होत राहणार आहे, ज्याचा लाभ नोकरदार मंडळींना नोकरीत चांगल्या गोष्टींचा परिणाम वाढवण्यासाठी व मिळवण्यासाठी होईल. विशेष करून जी मंडळी marketing, advertisement, publication, multimedia, event management, banking, accounting अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना विशेष मोठ्या प्रमाणामध्ये कोणत्या ना कोणत्या माध्यमातून प्रकारे दिसून येईल. ज्यांना नोकरीबरोबर याच क्षेत्रामध्ये स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा ग्रहयोग शुभ व अनुकूल राहील. तसेच जी मंडळी कोणत्याही क्षेत्रात मध्यस्थाचं काम करतायत, एजंट म्हणून काम करत आहेत, त्यांना सुद्धा या बुधग्रहाच्या गोचर भ्रमणाचा लाभ आपल्या कार्याच्या पद्धतीमध्ये खूप चांगला होईल, आपल्या कार्याचा आवाका वाढवण्यासाठी होईल. तेव्हा अवश्य आपल्या मंडळींना संधीवर लक्ष ठेवायचं आहे. गेल्या महिन्यामध्ये धनस्थानामध्ये कर्क या उच्च राशीमध्ये आलेला गुरुग्रह याच सहाव्या घरावर बुधग्रहावर त्याची शुभदृष्टी टाकत आहे याही महिन्यात. त्यामुळे नोकरीच्या ठिकाणी नवीन संधी, मनासारख्या कामाची स्थिती, वरिष्ठांची साथ आणि मदत मिळायला अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होताना दिसेल.
तर जी मंडळी नवीन नोकरीच्या शोधात आहेत, नोकरी शोधतायत, त्यांना सुद्धा मनासारख्या नोकरीचा लाभ या महिन्यात मिळताना दिसेल. नोकरीचे इंटरव्ह्यूज यशस्वी आणि मनासारखे होतील. तसेच हा महिना विद्यार्थ्यांना सुद्धा शुभ परिणामाचा राहणार आहे. विशेष करून कला व क्रीडा क्षेत्रात उत्तम कामगिरीची संधी आपल्याला मिळताना दिसेल. Accounting, finance, banking, hotel management, कायदा म्हणजे लॉ या विषयामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना काही महत्त्वाच्या परीक्षा या काळात जर आपण देणार असाल तर उत्तम यश मिळताना दिसेल. कॅम्पस प्लेसमेंट, सिलेक्शन, इंटरव्ह्यूज यासाठी विद्यार्थ्यांना हा महिना शुभ परिणामाचा राहणार आहे. त्या दृष्टीने अवश्य आपले प्रयत्न वाढवायचे आहेत. आपल्या राशीच्या चतुर्थ म्हणजे सुखस्थानाचा स्वामीग्रह सुद्धा बुध आहे आणि या महिन्यात बुधग्रहाचं गोचर भ्रमण अत्यंत शुभ स्थानातून आणि स्थितीमधून होत असल्यामुळे राहत्या घराचे जुने प्रश्न मार्गी लावण्यासाठी योग्य निर्णय घेतल्यास, योग्य दिशेने कार्याची गती वाढवल्यास मनासारखे यश मिळण्याचे मार्ग प्रशस्त होतील. तर ज्यांना भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्री किंवा गुंतवणूक यासाठी निर्णय घ्यायचे आहेत त्यांनी अवश्य या महिन्यात कामाला लागावे. घरासाठी बांधकामाची जमीन म्हणजे एन ए प्लॉट, शेतजमीन, ॲग्रिकल्चरल लँड यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना लाभाचा राहील. तर काही मौल्यवान वस्तूंची खरेदीसुद्धा या महिन्यात करू शकता. भविष्याच्या दृष्टीने आपल्या मुलांच्या नावे नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा महिना अतिशय शुभ राहणार आहे. तसं जर काही नियोजन याआधी केलेलं नसेल तर हे नियोजन या महिन्यात आणि या महिन्यापासून अवश्य सुरू करावं. पंचम स्थान हे शेअर मार्केटमधील गुंतवणुकीसाठी अभ्यासलं जातं. या पंचम स्थानाचा स्वामीग्रह आहे शुक्र. सव्वीस नोव्हेंबरपर्यंत कुंडलीच्या याच पंचम स्थानामध्ये त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे तूळ राशीमध्ये राहणार आहे, ज्यामुळे शेअर मार्केटमध्ये नव्याने पदार्पण करणाऱ्या मंडळींसाठी ही सुंदर पर्वणी असणारे लाभाची, अर्थात योग्य अभ्यास, माहिती आणि मार्गदर्शन घेऊन. व्यावसायिक मंडळींना या महिन्यात बुध, गुरु व शुक्र ग्रहाची साथ उत्तम लाभत असल्यामुळे ज्यांना आपल्या व्यवसायाचा विस्तार करायचा आहे, नवीन क्लायंट्स मिळवायचे आहेत, व्यवसायाच्या जागेत काही नवीन बदल करायचे आहेत किंवा व्यवसायासाठी नवीन जागा खरेदी करायची, जागेत गुंतवणूक करायची आहे, त्यांच्यासाठी हा महिना लाभाचा राहणार आहे. विशेष करून जी मंडळी लोखंड, तेल, पेट्रोलियम पदार्थ, खनिज द्रव्य, कोळसा, वाहनांचे सुठे भाग, गॅरेज, हॉटेल, शेती या संबंधित वस्तू, लॉ, कायदा, टॅक्स कन्सल्टंट, वकिली, शैक्षणिक क्षेत्र अशा विषयामध्ये व्यवसाय करत असलेल्या मंडळींना हा महिना लाभाचा राहील. गुरुग्रहाचं गोचर भ्रमण कुटुंबाच्या भल्यासाठी घेतलेल्या नवीन आर्थिक निर्णयामध्ये चांगलं यश मिळवून द्यायला मदत करेल.
तर ज्यांना वडिलोपार्जित कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी ही जुळून आलेली ग्रहस्थिती विशेष अनुकूलता वाढवणारी राहील. वडीलधारी मंडळींची साथ सुद्धा या काळात आपल्या बाजूने उत्तम मिळेल. आरोग्याचा विचार करता या महिन्यामध्ये उष्णतेचे आजार, ब्लड प्रेशर या संदर्भातले त्रास मात्र काटेकोरपणे सांभाळावे लागणार आहेत. तसेच ज्यांना गुप्त इंद्रियांचे आजार आहेत, उदाहरणार्थ किडनी, मूळव्याध, त्यांनी विशेष काळजी आणि पथ्यपाणी सांभाळायचं आहे. तर ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी आरोग्याची काळजी या काळात फार काटेकोरपणे घेणं गरजेचं राहील. संतती, प्रेमसंबंध, विवाह यासाठी महिना आपल्याला शुभ राहणार आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा अशाच पद्धतीने आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क परिपूर्ण असं मार्गदर्शन सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं मार्गदर्शन ही आम्ही तुम्हाला माहिती पाठवतो. ती माहिती आधी व्यवस्थित जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन अर्थातच फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही अगदी सहज घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यातला विचार केला तर आपल्यासाठी pharma, F M C G, I T, chemical, banking, logistic, त्याचप्रमाणे इन्फ्रा, ऑइल, स्टील हे सेक्टर फायद्याचे राहतील. त्यामुळे योग्य सल्लागाराचा सल्ला घेऊन गुंतवणूक करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना तसाही लाभाचा राहणार आहे. त्यामुळे काही नवीन सेक्टरचा अवश्य पर्याय शोधायला हरकत नाही. मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती परिस्थिती. आता आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातले थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. मंडळी, महिन्याची सुरुवातच आपल्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभदायक राहणार आहे. एक ते सहा नोव्हेंबर पहिले सहा दिवस आर्थिक उत्पन्न या काळात अतिशय उत्तम वाढताना दिसेल, चांगलं राहील. त्यामुळे प्रॉफिट बुकिंगसाठी, नवीन गुंतवणूक करण्यासाठी आपल्या कार्यावर विशेष लक्ष द्यायचं आहे. राजकीय आणि सरकारी वरिष्ठ अधिकारी असल्याचे नवीन संबंध वाढायला सुद्धा मदत मिळेल व कार्यात त्यांची मदत आणि मार्गदर्शन उत्तम मिळेल. थांबून राहिलेली काही कामं असतील ती पुन्हा एकदा नव्याने पूर्ण करण्यासाठी उत्तम वेळ. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय आपण घेऊ शकता. अनुकूल वातावरणाचा लाभ राहील. कार्याला भाग्याची साथ अतिशय उत्तम मिळेल. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी यांची सुद्धा साथ सोबत अतिशय उत्तम राहील. एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्यासाठी हे दिवस अवश्य निवडू शकता. नोकरदार मंडळींना हे दिवस विशेष शुभ आणि लाभाचे राहतील.
<coughs> सात आठ नोव्हेंबर आरोग्य, व्यवहार, गुंतवणूक थोडेसे सांभाळून करायचे आहे. या काळात आपल्या व्यवहारावर काटेकोरपणे लक्ष ठेवावंच लागेल. उसनवारी, उधारी याचे व्यवहार करू नका. आर्थिक व्यवहार गरज असेल तरच करा. कामासाठी देश विदेशातील प्रवास दौरे मात्र आखू शकता, जे यशस्वीता प्राप्त करायला मदत करतील. नऊ ते चौदा नोव्हेंबर हे पुढचे सहा दिवस पुन्हा एकदा उत्तम, आनंदी आणि सुखाचे राहतील. स्वतःच्या विषयामध्ये महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, काहीतरी नवीन कार्य शिकणं यासाठी अनुकूल दिवस. मानसन्मान, पदप्रतिष्ठा मिळवण्याची संधी मिळेल. कार्याची योग्य आखणी करून सुरुवात करण्यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय या करण्यासाठी उत्तम वेळ. विशेष करून कुटुंबाच्या हितासाठी आर्थिक निर्णय घ्यायचे असतील तर या दिवसात अवश्य घेऊ शकता. पंधरा, सोळा, सतरा नोव्हेंबर घरगुती मुद्द्यांवर थोडी चिंता वाढवणारे दिवस राहतील, त्यामुळे थोडी काळजी घ्यायची आहे घरातल्या <clears throat> कुठल्याही गोष्टी संदर्भात. परंतु घरासंदर्भातली महत्त्वाची कामं मात्र मार्गी लागायला मदत मिळेल. काही महत्त्वाचे खरेदी करण्यासाठी अनुकूल दिवस राहतील. भूमी, भवन, वाहन यांची खरेदी विक्री करू शकता. शुभ दिवस. अठरा एकोणीस नोव्हेंबर विद्यार्थी, नोकरदार, गुंतवणूकदार यांच्यासाठी हे दिवस शुभ राहतील. त्यामुळे काही महत्त्वाच्या व्यवहारात आर्थिक लाभाची गणितं सुद्धा जुळून या काळात येतील. विद्यार्थ्यांना, नोकरदार मंडळींना अनुकूल वातावरणाचा लाभ अनुभवण्यासाठी अवश्य मेहनत घ्या. वीस, एकवीस, बावीस नोव्हेंबर थोडी दगदग कमी करा. आरोग्य आणि हितशत्रू यांच्यापासून थोडं सावध राहायचं आहे. तेवीस चोवीस नोव्हेंबर महत्त्वाच्या कामासाठी दिवस शुभ असतील. लग्नकार्य, कोर्ट कचेरी, व्यावसायिक निर्णय, महत्त्वाच्या लोकांशी गाठीभेटी यासाठी दिवस शुभ राहतील. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबर आरोग्यावर लक्ष द्यायचं आहे. आजूबाजूला असणाऱ्या कुटुंबातील, समाजातील वादावादीपासून स्वतःला लांब ठेवायचं आहे. खर्च आणि आर्थिक व्यवहार थोडे सांभाळायचे आहेत. मात्र महिन्याचे शेवटचे तीन दिवस अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नोव्हेंबर पुन्हा एकदा नव्या उत्साहात कार्याला सामोरं जाण्याकरता सज्ज राहू शकता. कार्याला भाग्याची साथ उत्तम मिळेल. मंडळी, ही होती नोव्हेंबर महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी काय बरं करावे. तर या महिन्यात आपल्याला लक्ष्मी नारायणाची उपासना वाढवायची आहे आणि यासाठी अतिशय सुंदर मंत्र ओम श्री लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. अगदी दिवसातून तीन वेळा, सकाळ, दुपार, संध्याकाळ. संकष्टनाशक गणपती स्तोत्राचा सुद्धा एक पाठ सकाळच्या प्रहरामध्ये अवश्य करा. म्हणजे या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी फार महत्त्वाच्या असतात, ज्याचा लाभ आपल्या कार्याच्या उन्नतीसाठी उत्तम होतो. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वेळेला दत्त महाराजांच्या पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी, आपल्या सगळ्यांची आवडती नरसोबाची वाडी, या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन <clears throat> येत्या नवीन वर्षाच्या पर्वावर पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस नऊ, दहा, अकरा या तीन दिवसामध्ये आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नावनोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून संपूर्ण माहिती व्यवस्थितपणे जाणून घ्या. या संदर्भातली परिपूर्ण माहिती दिलेला व्हिडिओसुद्धा आपण प्रकाशित केलेला आहे आपल्या चॅनलमध्ये. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मंडळी, काही महत्त्वपूर्ण व्हिडिओची लिंक नेहमी डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, अवश्य पहा. विशेष करून नोकरी, कार्यक्षेत्र, विवाह या संदर्भातली माहिती असेल. मंडळी, ही होती आपल्या मिथुन राशीची नोव्हेंबर महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आवडला असेलच लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा सुद्धा आपण भारतामध्ये मागवण्यासाठी एकशे एकावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. आबालवृद्ध, स्त्री पुरुष या ग्रंथाचं वाचन, पारायण करू शकता. त्याच पद्धतीने अष्टोत्तर शतनामावली हा सुद्धा अप्रतिम ग्रंथ ज्यामध्ये चोवीस विविध देवदेवता आणि महत्त्वपूर्ण ग्रहांची एकशे आठ नावं संकलित केलेलं आहेत. एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण हे पुस्तक सुद्धा मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्ती एकाग्रतेसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील आमच्याकडून तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. त्याच पद्धतीने आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र पितळेचं, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून हा अग्नी सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, शुभ मंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं वास्तूतलं चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, पण वास्तूतले काही दोष कमी होण्यास सुद्धा अप्रतिम मदत मिळते. आपल्याला सुद्धा ऑर्डर करायची असेल, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच. मंडळी, असा हा नोव्हेंबर महिना आपल्या राशीला शुभ परिणामांचा जावो, आरोग्याचा जावो, आपल्या मनोइच्छित कामनांच्या पूर्ततेचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना करून घेऊया विश्रांती. कळावे लोभय असावा. धन्यवाद.